मी स्वप्ना भाग्येश कुलकर्णी आणि welcome आहे माझ्या चॅनलमध्ये भाग्येश मेमरीज. आणि हे तुम्ही फोटो जे बघतायत ते आमच्या single strong mothers आहेत आमच्या ग्रुपमधल्या नांदेड जिल्ह्याच्या, सुनीता आणि कविता. सुनीताला मी भेटलेली आहे, आज आम्ही भेटलो कविताला फर्स्ट टाईम. बघा, आमच्या भेटीचा हा व्हिडिओ आहे पूर्ण दिवसभराचा. सो आम्ही जे भेटतो हे भेटण्यामुळे आम्ही एकमेकींना strong बनवतो, एकमेकींचे एक्सपिरियन्स ऐकतो आणि मोटिवेट होतो. ह्या आमचा भेटण्याचा उद्देश हाच असतो की एकमेकींना पाहून आम्ही strong व्हावं. ते बघा, आल्या दोघीजणी, सुनीता आणि कविता. सो strong बनण्यासाठी कोणीतरी म्हणजे कोणाला तरी बघून आपण प्रोत्साहित होतो ना, त्यामुळे आपण strong बनत असतो, हो की नाही?
आम्ही मध्येच
पकड गं हिला, पकडू दे, धर माझा मोबाईल धर.
मलाच पकडतोस. मला पण तुम्ही तर किती वेळा म्हणलं की
व्हिडिओ सुरू आहे बरं का, केलीस ना त्यासाठी दिला तुला हातात.
हो. असं का?
गळ्यात
भेटायचं भेटायचं आहे म्हणून.
कविताची.
मी तर हिला म्हणलं स्वप्न येणार आहे म्हणून म्हणलं, बरं झालं बाय, मला यावेळेस तरी भेट होती त्या जाण्याच्या अगोदर.
आपली चालल्याच्या आधी भेट झाली होती ना, भेटलेले आहे.
हम्म.
ये ना सुनीता, आपण चल. तुम्ही दोघीच आलात का?
हा.
हो का?
हो, इकडे आईच्या इकडेच आहे तिला.
बघा नांदेडचा गुरुद्वारा मार्केट आणि खूप छान भेटते बरं का सगळं इकडे. तुम्ही कधी आलात तर घ्या, असं आपण सांगू आपल्या युट्यूब फॅमिलीला. मला कविताचं रेकॉर्ड करायचं बोलणं.
व्हिडिओ कॉल काय झालं बघ.
कसं काय बघू काय झालं. सो यूट्यूब फॅमिली, आम्ही भेटलो बघा इथे. ही आहे सुनीता. सुनीताला ओळखतात कारण की सुनीताचे व्हिडिओ टाकलेले आहेत मी. आणि ही आहे कविता. कविताला मी फर्स्ट टाइम भेटले आणि खूप एक्साइट होतो आणि कविता भेटायला मस्तच. आणि काय एक्साइट होतो माहिती आहे का, कविताची भाषा बोलणं खूप भारी बोलते. आणि आणखीन एक गोष्ट सांगायची की आम्ही तिघी पण आहोत नांदेड जिल्ह्याच्या. कुठले आहोत आपण? नांदेड जिल्हा, आणि खूप जवळचे आहोत. पण आम्ही भेटलो कसं माहिती आहे का, यूट्यूब थ्रू. म्हणजे आमची भेट यूट्यूब थ्रू झालेली आहे. आपण एक म्हणजे तुम्ही सुप्रियाचे किंवा माझे व्हिडिओ बघून आपण जॉईन झालेलो आहोत. म्हणजे सुनीता तर सारिकाला फोन करून ग्रुपमध्ये जॉईन झाली आहे आणि मग तुझ्या थ्रू मग कविता आली. पण असं झालेलं आहे. आणि आहोत आम्ही नांदेडच्या. आता सुनीताला मी भेटले 2-3 वेळेस आणि कविताला आजच भेटले. आणि आता आमच्या प्रोग्राममध्ये तर मग मज्जाच आहे, हो की नाही? आणि कविता आमची ब्युटिशियन आहे. कविता सगळ्यांचा मेकअप करून देणार आहे आता प्रोग्रामला. सो ह्या आहेत आमच्या नांदेडच्या single strong mothers. आपण टोटल किती नांदेड जिल्ह्याच्या? आता त्या दोघी जणी भेटल्या अजून, प्रियंका मद्रासच्या क्लासमेटची मम्मी एक आणि प्रियंका एक, हां त्या दोघी. आणि सुवर्णा पण नांदेड जिल्ह्यातच येते.
म्हणजे टोटल सहा जणी आहोत आम्ही टोटल नांदेड जिल्ह्यात. प्रॉपर नांदेडच्या तिघी, ह्या दोघी नांदेडच्या जवळ राहतात आणि सुवर्णा बहुतेक सहस्रकुंडाच्या तिकडे राहते, इस्लापूर काहीतरी. सुवर्णा माहिती ना तुला? माहिती आहे ना? तिने बहुतेक तिकडे राहते, दूर आहे तिने, पण नांदेड जिल्ह्यातच आहे ती सुद्धा. सो अशा आम्ही भेटलो, आलो आम्ही हॉटेलमध्ये, आम्ही काहीतरी केले ऑर्डर, तुम्हाला कळेलच आम्ही काय खाणार आहे.
लई हे करते ग. तिला म्हणलं तू येतीस काय मैत्रिणीकडे भेटायला चल म्हणलं, थोडं बाहेर निघाला नाही होती म्हणलं. ताई मला कोण निघू देईल येऊ देईल हो म्हणते.
ह्याला हाफ कर ना थोडं, मला एवढं नको.
नको घे आता.
डायलॉग मार ना. नाही, घे ना थोडं.
नको घे.
तुम्ही कमी खाल्ले, मी जास्त खाल्ले.
नाही.
डायलॉग कुठला? डायलॉग कुठला सांग की. आमच्या कविताची भाषा आहे का?
तिला घेऊन येतो तिला कधीतरी घेऊन येतो माझ्या जावं लागलं थोडंसं तिला धट करा.
हां. हां, चालते चालते, धट करूच ना आपण. आपल्याला तेच कार्यच करायचंय, आपल्यासारख्यांना धटच करायचंय.
तर मग व्हिडिओ कॉलवर तिला बोला. कधी गावाकडे गेलो ना मी म्हणतात तू बोल माझ्या मैत्रिणीला म्हणते.
चालते. हां, मग काय तर.
म्हणजे तिला ग्रुपमध्ये मी घेवा म्हणलं होतं, कधी कधी मॅसेज करायचं आणि व्हिडिओ कॉल तर बोलायचं म्हणलं.
हां, हो बरोबर आहे.
थोडं धट होते म्हणलं माणूस. तरी थोडं असं धट झाली, असं बोललं तसं हे केलं तसं.
सो अशा प्रकारे आम्ही नांदेड जिल्ह्याच्या 3 सिंगल मदर्स भेटलो आणि लवकरच आता आमचा जो प्रोग्राम होणार आहे 18 जानेवारीला, तिथे पण आम्ही खूप छान एन्जॉय करू आणि एकमेकींना सपोर्ट करू, जगण्यासाठी मोटिवेट करू. Thanks for watching all. Thanks, धन्यवाद.